Jai Jai bawahnya Jai Siu Aji Setra Peti Siu Aji नमस्कार माझं नाव आसमा अजमल कुर्णे तीनशे पन्नासाव्या शिवराज्य अभिषेक पुण्यानिमित्त मी छत्रपती शिवाजी महाराजांना तीनशे किलोमीटर धावून मानवंदना देणार आहे तसेच मी एक तारखेला इथून कराडपर्यंत पंच्याहत्तर किलोमीटर अंतर मी पूर्ण केलेलं आहे आणि कराडपासून सातारापर्यंत पंचावन्न किलोमीटर अंतर मी पूर्ण केलेलं आहे त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्या रायगड समितीच्या अध्यक्षा संयोगिता राजे छत्रपती व आपल्या समितीचे कार्यकारी अध्यक्ष हेमंत साळंके सर तसेच रोहित जाधव सर यांनी इथपर्यंत मला खूप चांगला सपोर्ट दिलेला आहे इथपर्यंत मला चांगलं मार्गदर्शन दिलेलं आहे राहण्याची खाण्याची व जे काय मध्ये अडचणी येता जाता लागल्या तर सगळ्या माझ्या अडचणी त्यांनी चांगल्या पद्धतीने विकेल आहेत आणि मी असं म्हणते की शाहूंच्या भूमीत जन्मली आहे याचा मला फार अभिमान आहे आणि तारणी लेख आणि कोल्हापूरची कन्या आणि राजनच्या विश्वासावर मी तीनशे किलोमीटर रायगडपर्यंत जाण्याचा निर्धार केलेला आहे त्यांच्या आशीर्वादाने मी तीनशे किलोमीटर नक्कीच पाच तारखेपर्यंत पूर्ण करेन हा माझा निर्धार आहे